तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की आपल्याला जे हवं ते आपल्याला मिळतं. उभा उभी फळ अंगी मंत्राची या बळ, म्हणा विठ्ठल विठ्ठल गोड आणि स्वल्प बोल, कळी काळाची बाधा नव्हे उच्चारिता सदा, तुका म्हणे रोग वारे भावा ऐसे भोग. तर विठ्ठल या मंत्रामध्ये अशी शक्ती आहे की ते आपल्याला तात्काळ कोणतीही फळ मिळवून देते, तुम्हाला जे हवं ते देते. आणि त्यामुळं तुम्ही विठ्ठल विठ्ठलचा असा जप करा. तो अतिशय गोड आणि सोपा मंत्र आहे. विठ्ठल या मंत्राचा जप आपण सदा सर्व काळ करावा तर आपल्याला कळी काळाचा कसली बाधा आपल्याला होणार नाही. आणि तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल विठ्ठल या मंत्राने भवसागरातील सर्व रोग नाहीसे होतात. म्हणून तुम्ही विठ्ठल विठ्ठल मंत्र हा जपत राहा, विठ्ठलाचे स्मरण करत राहा. रामकृष्ण हरी.